नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Past Perfect Continuous Tense, चालू पूर्ण वर्तमान काळ. हा टेन्सचा पार्ट इलेव्हन आहे. Past Perfect Continuous Tense म्हणजेच चालू पूर्ण भूतकाळ हा टेन्सचा अकरावा टाईप आहे. जेव्हा एखादी क्रिया किंवा घटना भूतकाळात सतत परंतु दीर्घकाळ चालू राहिलेली असते, तेव्हा अशी क्रिया किंवा घटना व्यक्त करण्यासाठी Past Perfect Continuous Tense म्हणजेच चालू पूर्ण भूतकाळ याचा उपयोग करतात. Past Perfect Continuous Tense चं स्ट्रक्चर आहे subject plus had been plus verb plus I N G plus object. तर जेव्हा सेंटेन्समध्ये हॅड बीन असेल आणि व्हर्बला I N G जोडलेलं असेल तर ते sentence Past Perfect Continuous टेन्सचं असतं. इंग्रजी वाक्यात सब्जेक्ट नंतर वाक्याच्या दुसऱ्या स्थानी जेव्हा हॅड बीन हे ऑक्झिलरी व्हर्ब वापरलेले असते आणि त्याच्यासोबत एखादे प्रेझेंट पार्टिसिपल वापरलेले असते तेव्हा त्या वाक्याला Past Perfect Continuous Tense चे वाक्य म्हणतात. म्हणजेच इंग्रजीमध्ये जो काही सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, कर्त्यानंतर जेव्हा हॅड बीन असेल, हॅड बीन असेल आणि त्याच्यानंतर व्हर्बला I N G असेल आणि त्यानंतर राहिलेला जो काही वाक्याचा भाग असेल तो, तर जेव्हा वाक्यामध्ये हॅड बीन आणि व्हर्बला I N G असेल तर ते सेंटेन्स कोणत्या प्रकाराचं असतं? Past Perfect Continuous Tense. For example, he had been studying since morning. तो सकाळपासून अभ्यास करत होता. Past Perfect Continuous Tense याचं स्ट्रक्चर पाहिलं आपण, subject plus had been plus verb plus I N G plus object. तर जेव्हा मराठी वाक्यामध्ये आलेला होता, आलेला होतो, आलेला होती, आलेली होती, आलेले होते अशा प्रकारे जेव्हा वाक्याचा शेवट असतो तेव्हा ती वाक्य Past Perfect Continuous Tense म्हणजे चालू पूर्ण भूतकाळाची असतात. तर दोन प्रकारची मराठी वाक्य असतात, एक तर करत आलेला होता आणि दुसरा करत होता. जो दुसरा प्रकार आहे तो पास्ट कंटिन्युअस टेन्स सारखाच असतो. तर जेव्हा आलेला होता, आलेली होती अशा प्रकारे जेव्हा वाक्याची शेवट होते तेव्हा तो टाईप चालू पूर्ण भूतकाळाचा असतो. आपण काही सेंटेन्स पाहूया. तो आंबा खात आलेला होता. He had been eating a mango. मी निबंध लिहित आलेलो होतो. I had been writing an essay. राज वर्तमानपत्र वाचत आलेला होता. Raj had been reading the newspaper. ते पुण्यात राहत आलेले होते. They had been living in Pune. पक्षी आकाशात उडत आलेले होते. Birds had been flying in the sky. ती योजना करत आलेली होती. She had been planning. तो संरक्षण करत आलेला होता. He had been protecting. मी आठवण करून देत आलेलो होतो. I had been reminding. तो वाट पाहत आलेला होता. He had been waiting. तो लिहित आलेला होता. He had been writing. जेव्हा मराठी वाक्याच्या अगदी शेवटी होता, होती, होतो, होते, होतास, होतीस, होतात, होत्या यापैकी एखादे क्रियापद वापरलेले असते आणि त्याच्या आधी तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित वापरलेले असते, तेव्हा हे मराठी वाक्य इंग्रजीमध्ये रूपांतरित करताना पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चा उपयोग करण्यात येतो. तर ज्या मराठी वाक्याच्या शेवटी होता, होती, होतास अशा प्रकारचं एखादा शब्द असेल आणि क्रियापदाला जे काही क्रियापद आहे ते तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित असेल तर ते सेंटेन्स कोणत्या प्रकारचं आहे? Past perfect continuous tense. तर हे मराठी वाक्य जेव्हा आपल्याला ट्रान्सलेट करायचं असेल इंग्रजीमध्ये तेव्हा आपण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स जे काही स्ट्रक्चर आहे subject plus had been plus verb plus I N G plus object तर याचा उपयोग करतो. एक्झाम्पल आहे, शेतकरी सकाळपासून शेतात काम करत होते.
शेतकरी सकाळपासून शेतात काम करत होते. आता या वाक्यामध्ये शेवटचा वर्ड काय आहे? होते. आणि यामध्ये करत, काम करत होते. यामध्ये तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित कोणता आहे? करत. करत हे काय आहे? तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित. त्यामुळे हे दोन्ही आल्यामुळे हे सेंटेन्स कोणत्या प्रकारचं झालं? Past perfect continuous tense, चालू पूर्ण भूतकाळ. तर हे जेव्हा आपल्याला ट्रान्सलेट करायचं असेल इंग्रजीमध्ये तेव्हा आपण जे काही स्ट्रक्चर आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं त्याचा वापर करू. स्ट्रक्चर आहे subject plus had been plus verb plus I N G plus object. त्यामुळे या या ठिकाणी सब्जेक्ट काय आहे? शेतकरी. काम करत होते, सकाळी सकाळपासून शेतात काम करत होते. आता शेतकरी काम करत होते म्हटल्यावर हे काय झालं? प्लुरल झालं, अनेक वचनी झालं. काम करत होता असेल तर एक वचनी असतं आणि काम करत होते म्हटल्यावर काय झालं? अनेक वचनी, प्लुरल झालं. त्यामुळे आपण फार्मर्स म्हणतो. फार्मर्स हॅड बीन काम करणे, काम करणे म्हणजे work, working. I N G जोडल्यामुळे वर्कचं काय होणार? Working. Working in this field since morning. सकाळपासून, सकाळपासून म्हणजे since morning. Farmers had been working in this field since morning. Past perfect continuous tense आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स मधील फरक. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स यांमध्ये मराठी वाक्यांची शब्दरचना अगदी सारखी असते. या दोन्हीही टेन्सच्या रचनेमधील व्हर्बने सूचित होणारी क्रिया सतत चालू असते. परंतु या दोन्ही क्रिया जरी सतत चालू असल्या तरी त्यांच्या कालावधीमध्ये फरक असतो. पास्ट कंटिन्युअस टेन्स हे अल्प कालावधीची क्रिया सूचित करते, तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स ची रचना दीर्घ कालावधी सूचित करते. जेव्हा अशा शब्दरचनेचे मराठी वाक्य रूपांतरित करावयाचे असते तेव्हा त्या वाक्याचे रूपांतर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये करावे की पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये करावे हे ठरवण्यासाठी टूच्या व्हर्बने होणारी क्रिया आणि सतत चालू असलेल्या क्रियेचा कालावधी लक्षात घ्यावा.
जर कालावधी अल्प असेल तर पास्ट कंटिन्युअस टेन्स ची रचना करावी आणि जर कालावधी दीर्घ असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स ची रचना करावी. फॉर आणि सिन्स मधील फरक. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स च्या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करण्यासाठी सिन्स किंवा फॉर यापैकी एक प्रिपोजिशन वापरलेले असते. या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करताना पासून या अर्थी सिन्स हे प्रिपोजिशन वापरावे आणि या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करताना एकूण कालावधी दर्शविण्यासाठी फॉर हे प्रिपोजिशन वापरावे. गवंडी आमचे जुनं घर तीन महिने दुरुस्त करत होते. The mason had been repairing our old house for three months. Eknath त्याच्या मळ्यात गेली कित्येक वर्ष भाज्या आणि झाडे लावत होता. Eknath had been growing vegetables and trees in his garden patch for the last many years. बरेच कामगार या इमारतीमध्ये सहा महिन्यांपासून काम करत होते. Many workers had been working in this building for six months. एकोणावीसशे शहाण्णवपासून ते जुन्या जागेत राहत होते. They had been living in old place since nineteen ninety six. सर्व वाहने बरीच वर्ष जुन्या पुलाचा वापर करीत होते. All vehicles had been using the old bridge for many years. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेन्सचा पार्ट इलेव्हन पाहिलेला आहे, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.